नमस्कार मंडळी, तर कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल, असेच मस्त राहा, हसत राहा आणि हसत हसत आजचा स्पेशल असा ब्लॉग पण बघा, जे की आता वाजले जवळपास पावणे सात आणि रील शूट करायला आम्ही आलेलो टेरेसला. आणि शंभू स्कूलच्या ड्रेसवरती तो खूप वैतागलाय, पण काय होतं शंभूचे जर कपडे चेंज करत राहिले ना तर क्लायमेट निघून जातं आणि अंधार पडतो आणि माझा एवढा सगळा नटापटा करून काही सुद्धा उपयोग होत नाही. सो मग मी म्हटलं राहू दे त्याला, तर तो लय वेळ झालं म्हणतोय खाली चलला खाली चलला, तर म्हणजे स्कूलवरून आला की आहे असंच त्याला वरती घेऊन आले, कारण तो स्कूलवरूनच येतो सहा वाजता आणि आता वाजलेत पावणे सात, म्हणजे पाऊण तासात तेवढा तर टाइम पाहिजे ना रील्सला बाबू. आणि तो खूप वेळ झाला म्हणतोय की खाली चल खाली चल. आणि मस्त असं वातावरण झालंय, पाऊस आज तरी पाऊस उघडलाय, म्हणजे दिवसभर आज आभाळ बसलाय पण पाऊस तर उघडलाय.
येणार आहे. तुमच्या बाप्पाला सांगितलंय पाऊस पदा पदा पडू द्या घरी, घरात गेल्यावर
काय घरात गेल्यावर पडत आहे का? आणि पाऊस पडल्यावरती काय होतं मग?
पकोडे बनवले काय
त्याला आज आहे सोमवार, म्हणजे आज फर्स्ट श्रावणी सोमवार आहे आणि शंभूला खायचेत पकोडे, पण मी म्हटलं की उपवास सोडायच्या वेळेला बनवेल, आता काय बनवणार ना, कारण त्याला सवय, त्याला असं वाटतं की पाच सहा वाजताच पकोडे खायचे, असे त्याचा टाइम असतो संध्याकाळचा.
नाही मला आता. मम्मी हे कुठले कुठले कलर
हम्म हा तर बघा आज शंभू कोणी कोणी तुला फ्रेंडशिप बँड बांधले दाखव, सांग नाव.
पिल्ल्याने अजून बॉबीने आणि हे आणि हे कुणालने.
हा हा थ्री बांधलेत ना? ओके, तर शंभूच्या फ्रेंड्सने मग तुला तू कोणा कोणाला बांधलेस?
मी जेवढे मी जेवढ्यांना मी नाव सांगितलं ना तेवढं आणले.
सगळ्यांना बांधले का?
हो, पाच संपले पाच आहे,
ओके, तिकडं बघा फ्रेंडशिप बँडचा रोलच खिशात घेऊन फिरतोय पोरग, दाखव.
पाच पाच संपले पाच आहे.
हा तर बघा इकडं रोल घेऊनच फिरायचं काम चाललंय, दिसला फ्रेंड की बांधलं. मला पण माझे लहानपणीचे दिवस आठवले, आपण पण असंच फ्रेंडशिप बँडला किती खुश असायचो. मी तर दोन तीन कलरचे घेऊन जायचे आणि मैत्रिणीला बांधत राहायचं, लय मजा यायची ना. हात पण असा एवढा मोठा हात भरून आणायचा. पण शंभूचं झालं असं की त्यांनी स्कूलला नेलेला, पण स्कूलमध्ये कदाचित अलाउड वगैरे नसेल किंवा मग कोणी एकमेकांना बांधलंच नाही, तर तो तसाच तसाच रोल घरी घेऊन आला आणि घरच्याच फ्रेंड्सला बांधलं. तर ऑल ओव्हर झाला असं की माझा आजचा खूप प्लॅन होता की श्रावणी सोमवारचा आपला पहिला सोमवार आहे, तर खूप छान असा ब्लॉग मला करायचा होता. मस्त माझं सोमवारचं फुल डे रुटीन म्हणजे पूजेपासून प्रत्येक गोष्ट दाखवायची होती, पण झालं असं अचानक की गावी ह्यांचे चुलत आजोबा ना, ह्यांचे चुलत आजोबा म्हणजे माझे आजच सासरे, चुलत आजच सासरे ते वारले अचानक. तर आम्ही गावी पण गेलो होतो, त्याच्यामुळे मध्यंतरी तुम्हाला दोन दिवस ब्लॉग नव्हता आला, तर गावी पण गेलो होतो आणि मग त्याच्यामुळे आम्ही आखाड वगैरे काहीच केलं नाही. नाहीतर आमचा प्लॅन होता ज्या दिवशी ते वारले त्याच दिवशी आमचं संध्याकाळी म्हणजे आम्ही ठरवलं होतं की असं असं करायचं, मटण वगैरे बरेचसे काय काय ह्यांनी मेनू ठरवलेले, पण त्यांचं तसं झालं, त्याच्यामुळे आम्ही अचानक गावाला गेलो आणि ह्या सगळ्या गोष्टी नाही केल्या आणि ते छान पण नाही वाटत. आखाड काय दरवर्षी येत राहतो, ते दुःख दरवर्षी नसतं. आणि राहिला प्रश्न मग आम्हाला आहे सुतक, ते वारलेत फ्रायडेला आणि त्याच्यानंतर आता आज आहे सोमवार, पण आज आहे सुतक आहे, त्याच्यामुळं मी सोमवारची म्हणजे श्रावणी सोमवार म्हणजे माझं खूप छान रुटीन असतं. कदाचित पुढच्या सोमवारी म्हणजे त्यांचा दहावा वगैरे होऊन गेला तर मी पुढच्या सोमवारी ते माझं रुटीन दाखवू दाखवेल की श्रावणी सोमवारचं छान असं मंदिरात वगैरे जायचं. आणि उपवास तर धरला आम्ही तिघांनी पण आज, पण घरातल्या पण देवांची पूजा नाही करता आली कारण सुतक आहे तर. आणि मी ही वाली साडी वेअर केली जी की व्हाईट आणि येल्लो कलरची आहे. आणि ही साडी बघा आपल्याच कलेक्शनची आहे, जी की आवडली असेल घ्यायची असेल तर मला नक्की डी एम करा, मी कॉन्टॅक्ट नंबर देईल इथे. ह्या साडीमध्ये खूप सारे कलर्स अवेलेबल आहेत. आणि सूतच म्हणाल तर आहे ना, एक मिनिट मी ह्यांना बॅकने दाखवायला सांगते. तर ऑल ओव्हर बघा वरपासून खालीपर्यंत एकदम सुळसुळीत आहे, एकदम लाईट वेट आहे. आणि ह्याच्यातले खूप सारे कलर्स पण अवेलेबल आहे. छान अशी इकडे अशी वाली बॉर्डर पण आहे आणि व्हाईट आणि येल्लोचं कॉम्बिनेशन जे की खूप छान वाटतं. आणि असेच खूप सारे मस्त मस्त पण कॉम्बिनेशन आहे त्याच्यात.
वरण भात ना, वरण भात वाटतोय, वरण भात.
वरण भात वाटतंय ना हा. आणि ह्याच्यातले खूप सारे छान छान कॉम्बिनेशन आहेत. मिऱ्यांच्यात पण तुम्ही बघू शकता आणि ऑल ओव्हर फॅब्रिक तुम्ही बघू शकता. पदर हा असा वाला आलाय, म्हणजे बांधणी टाईपची साडी आहे. बांधणीचं सूत जसं असतं ना बांधणीच्या साड्यांचं तसं आहे, पण एकदम हेवी सिफॉन टाईप आहे. तर खूप छान फॅब्रिक आहे. आणि ह्याच्यामध्ये ब्लाऊज आलाय तो पण असाच आलाय, सेम असा आलाय येल्लो मध्ये आणि त्याला बॉर्डर आली आहे. तर सुंदर आहे. घ्यायची असेल तर मी स्क्रीनवरती कॉन्टॅक्ट नंबर देते, जावा लगेच परचेस करा. आणि कॅश ऑन डिलिव्हरीसाठी प्लीज हट्ट करून बसू नका. माझ्यावरती एवढीसा विश्वास असेल तरी पण माझ्या विश्वासावरती तुम्ही एवढे, माझ्याकडे जास्त महागातल्या साड्या नाहीच आहेत, मॅक्झिमम तीन हजार पर्यंतच्या आहेत. तर तीन हजार पर्यंतची साडी तुम्ही नक्कीच माझ्यावरती विश्वास ठेवून घेऊ शकता. पेमेंटचा कोणताच इश्यू येणार नाहीये. तीन हजार ह्या साडीची प्राइस नाही, ही साडी स्वस्तात मस्त आहे. सो जावा लगेच मला मेसेज करा. आता शंभुडी जायचंय खाली,
हाँ
ते वैतागलंय, वाट बघतोय कधी जाणार आहे खाली, है ना?
शंभू वैतागलाय. हा तर आता खाली जायचंय. आता उपवास सोडायला काहीतरी बनवतो आणि खातो आणि मग पुढे दाखवतो.
पकोड़े बनाएंगे पकोड़े.
शंभूला खायचेत पकोडे, तर मग करूयात का?
पकोडे. चला ठीक आहे, बनव, तूच बनव.
चालतंय चला तुम्ही म्हणा.
चलो पकौड़े,
आज पप्पाच्या हातचे पकोडे खायचे चला.
होय हे तिकडं नाही नाही, तूच बनव, म्हणजे मला नाही कांदा बिंदा चिरायला लावायचा, तूच करायचं सगळं.
चलो पकोड़े खाते.
तुम्ही फिरायचा.
कळ तिकडं.
तर बघा
चलो
राजेश सर पण आहेत की.
त्याच्यानंतर मी परत एकदा साडी चेंज केली, जी की मम्मीची साडी घातली कॉटनची.
राजेश सरांचं काय, राजेश सर शांतच बसलेत का बरं?
किचनमधल्या काही रील्स काढायच्या होत्या म्हणून, कारण ती कशी पार्टीवर वाटत होती म्हणून. आणि आजचा मेनू, तर मेनू असा होता की इकडे शूट चाललेलं, इथे शंभू डी जे लावून नाचत होता मस्तपैकी.
अच्छा.
आणि आता मी तळलेत पापड. शंभूनी तर पापड खाऊनच उपवास सोडला कारण त्याला लागलेली भूक खूप सारी. आणि जेवणात आज गोडाधोडाचं काहीच नाही केलेलं, जे की मी तुम्हाला सांगितलंच की सुतक वगैरे आणि देवाला नैवेद्य पण नाही दाखवायचा सुतकाचा, म्हणून मग म्हटलं करायचं तरी कशाला, स्वतःला खायला का फक्त, म्हणून गोडधोड असं काहीच नाही केलेलं, फक्त चपाती, बटाट्याची भाजी, भात. आणि शंभूचा हट्ट होता की मम्मा भजी खायचेत म्हणून.
मम्मी लवकर कर ना बाबा, मला डीजे लावायचा आहे.
हम्म अरे हो बाबा थांबा. ऍक्च्युली डीजे याचा बंद केला का तर ब्लॉगमध्ये डीजेचा आवाज आला तर कॉपीराईट येतं म्हणून. तर शंभूसाठी मग छान असे बटाटे भजीचा प्लॅन केलाय, ते पण फक्त त्याला खायचे होते म्हणून, नाहीतर मग म्हटलं की आपलं साधं जेवणाचा प्लॅन होता माझा तरी आजचा.
पापड वगैरे तळले तर आता करते पटपट, कारण खूप सारा उशीर नाही झाला तसं साडेआठ वाजलेत, पण हे पोराला लय भूक लागली मगाचपासून. आणि हा वाला लुक कसा वाटला माझा? आणि ही साडी काय आपल्याकडे अवेलेबल नाही आहे, ही मम्मीची साडी मी वेअर केलेली आहे. ठीक आहे.
पहिला मान शंभूराजेंचा.
मग आज खूप कडक उपवास होता माहिती का, सगळं दिवसभर त्यांनी खिचडीशिवाय दुसरं काहीच नाही खाल्लेलं.
होय, लय कडक उपवास, काहीच नाही खाल्लेलं, लय कडक उपवास बाबा.
धर बाबू, अरे पाणी ओवाळायचं असतं उपवास सोडताना, तसं तर मगाशी पापड खाऊनच सुटला त्याचा.
त्याला त्याला चालतं,
पाणी ओवाळायची स्टाईल बघा,
छोट्या चिंट्या पिंट्यांचं चालतो उपवास असला.
पाया पडायचं ताटाच्या. आज देवाला तर काय नैवेद्य नाही दाखवायचं, तर तुम्ही आजचा मेनू बघितलाच, साधा आणि सिंपल जो की रेग्युलर असतो, भात चपाती.
हा, हे पण नव्हतं बटाटा भजी वगैरे, पण हे हे कार्टन आहे का?
हा भजी वगैरे पण नव्हतं करणार, पण ह्याचं खूप चाललेलं भजी खायचे आहेत भजी खायचे आहेत, म्हणून मग म्हटलं ठीक आहे करूयात. तर बटाटा भजी असं मस्त असं झाला तरी पण मेनू.
आणि तिकडं बटाट्याची भाजी पण बटाट्याचीच.
हम्म, कारण दुसरं काहीच भाजीला नव्हतं, त्याच्यामुळं मग म्हटलं ठीक आहे आता करूयात असेल त्याच. चला आता आम्ही बसतो जेवायला, तुम्ही
करा
पापड आणि पापड आणि सूप.
पण या जेवायला. हम्म, काय
सूप.
हे कुठली पद्धत खायची? काय व्हिडिओसाठी एक जुगाड हा बॉटलचा चाललाय आमचा, पण आता ते तुम्हाला कळले पुढच्या व्हिडिओमध्येच की काय विषय ते.
अरे बाबा
चलो चले मितवा आ
काय मिटवायला
चला
वरती जायचंय, एकदाच रील्सचा विषय मिटवायचा आहे, मला साडी चेंज करायची.
ऐ चल ना
काय बाबुडी,
चल ना
मिटवून टाकू.
ह्याला शंभूची आवडती रील आहे, त्याच्यामुळे शंभूला हॅपी आहे, चल ना चल ना करून, कारण त्याला तिथं पाणी खेळायला भेटणार आहे. सो चला चला हो उठा, पप्पाचं तर
चला
चला चला.
रामायण होतच नाही कधी. चला चला उठा उठा.
रात्रीच्या साडेनऊ वाजल्यात आणि हिला ब्लॉग शूट करायचं आहे.
हम्म.
आणि हे कायच्या काय जुगाड करत असते हे काय पण उगाचच.
काय थांब ना शंभू,
हे काय काय विषय
हे असं करायचंय पण ते होतंय का, का अजून पाहिजे,
बघ
नाही नाही, हे बरोबर आहे.
का अजून अजून होल पाहिजे
बघ बरं
नाही बरोबर आहे, बस झाले लय नको.
बस लय. तरी पण पिन घेऊयात आणि हा व्हिडिओ शूट करायचा टेरेसला जाऊन, म्हणून आता आम्ही निघालोय. आणि ट्रायपॉड पण घेऊन जायला लागेल, कारण वरती लाईटचा विषय जरा,
मम्मी
आणि हे हे येड पोरगा पण न्यायचं का सोबत?
लाईट नाही. हा कारण ते तर लय खुश आहे, त्याला असल्या गोष्टी लय ऐक त्याला असल्या गोष्टी लय आवडतात म्हणून ते लय खुश आहे. चला
आणि तिकडे डेकोरेशनचं सामान अर सगळं सामान पाहिजे केलं.
मूर्ख बावळ टाके घरात चालू झाले.
एका रूम मध्ये सामान बसत नाही म्हणून इकडे आणून ठेवले असं.
हा निम्मा पसारा इथं, हे साऊंड इथं, काय सगळं.
चला चला वर जायचं पटकन.
चला ट्रायपॉड घ्या ना, ट्रायपॉड घ्या, बंद घ्या हो, घ्या.
घे तू घे. बिंदास मला काम सांगतो. ये थांब तू पडशील.
पूर्ण भिजले डोकं बिकं. पण झालं असं की जो आम्हाला पाहिजे होता ना शॉट, जो पाण्याच्या बॉटलचा असं मस्त कारंजे गोल फिरतात डोक्यावरून, तो निघालाच नाही शेवटपर्यंत.
या
म्हणजे सनलाईट खूप, लाईटी खूप होत्या इकडच्या तिकडच्या, पण तू कशाला भिजायचं बावट, ते डोकं पुस डोकं पुस पटकन, सर्दी होईल एकतर.
तुझ्या मला बी भिजलं ना आपण.
आणि ना ही सगळी चिल्लर पार्टी माझ्याबरोबर वरती, आणि त्यातनं तो इफेक्टच नव्हता येत.
वय मम्मी
आणि जर टॉर्च बंद केला तर मग ते कारंजे नव्हते दिसत असं, तर जमलीच नाही ही रील शेवटपर्यंत. खूपदा ट्राय केलं, पूर्ण भिजले, पण काय ती झालीच नाही. आता बघूयात नेक्स्ट टाइम परत काहीतरी. मला नाही वाटत तिथं निघेल, कारण एकतर आहे ना तिथं पूर्ण अंधार पाहिजे आणि इथं खांबावरच्या लाईटी वगैरेमुळं काय होतच नव्हतं, जुळलाच नाही विषय काय.
तर आता बघूयात काय आजचं तर विषयच नाही, काय रीलचा निघालच नाही. आणि हो, अजून एक गोष्ट की मी आत्ताच का-, कालच्या ब्लॉगला आपल्या कमेंट होती एका ताईंची की तू साडी कलेक्शन ह्या ब्लॉगमध्ये नको दाखवत जाऊ, त्याच्यासाठी वेगळा चॅनल चालू कर. तर मला पण ही गोष्ट म्हणजे खूप दिवसांपासून वाटते, कारण जे कोणी जेंट्स ऑडियन्स आहेत तर ते बोर होतात साडी कलेक्शनमुळे असं मला वाटतं. म्हणून मग मी म्हटलं की नको, आपण साडी कलेक्शनचं आहे ना वेगळा चॅनल नाही, बट मी ह्या चॅनलवरती आहे ना, अं, एखादा दिवस ठरवूयात किंवा मग मी सेपरेट ब्लॉग टाकत जाईल. अं, हा रेग्युलर ब्लॉग सकाळचा येईल, साडी कलेक्शनचा ब्लॉग दुपारी किंवा मग चार वाजताचा वगैरे टाईम ठेवते, अं, चार वाजताच्या टाईमला येईल. आणि आठवड्यातून दोनच दिवस असे काहीतरी दिवस ठरवूयात की आठवड्यातून दोनच दिवस साडी कलेक्शनचा ब्लॉग येईल तुम्हाला, किंवा मग आठवड्यातून एकच दिवस, त्यात मी पूर्ण फक्त साड्याच दाखवत जाईल, म्हणजे की जेंट्स ऑडियन्स ते बघणार नाहीत आणि जे लेडीज आहेत ज्यांना बघायचं आहे, अं, साड्या त्याच फक्त बघतील, असं काहीतरी प्लॅन करूयात. आणि माझ्या तर डोक्यात ते ब्लॉग करण्यापेक्षा मी जस्ट लाईव्हला बसेल आणि लाईव्हमध्ये साड्या दाखवेल आणि तोच ॲज अ ब्लॉग म्हणून अपलोड करेल. अं, म्हणजे असं ते इझी जाईल आणि उगाच बाकीचे पण बोर होणार नाहीत ह्या रेग्युलरच्या ब्लॉगमध्ये साडी कलेक्शनमुळं, असं पण होईल. सो माझ्या पण डोक्यात बऱ्याच दिवसांपासून तो प्लॅन होता आणि त्यातनं कालची कमेंट पण होती की साडी कलेक्शनसाठी नवीन चॅनल चालू कर, ह्या चॅनलमध्ये नको दाखवू. तर thank you ताई, तुमच्यामुळे माझं जरा हे वाटलं की हा बाबा समोरच्यांना पण हवं आहे, अं, नवीन ह्याच्यात साडी कलेक्शन, तर तसंच करूयात आपण. आणि आता बघा झाले सगळं काम बिम आवरलंय. आता शंभुडीचा स्टडी करायला बसायचं आहे ना शंभुडी?
हा.
स्टडी करायचं का नाही, का सुट्टी द्यायची आज?
उई, कसलं मोठं रे पेन्सिल बँड.
ह्या पोराला अजून ते फ्रेंडशिप बँडचंच येडे. झाला फ्रेंडशिप डे, सगळं संपलंय आता, ठेवा. तर अजून मला घासायची भांडी वगैरे, पण आता ओली झाले तर आधी कपडे चेंज करते, डोकं बिकं पुसते.
होय.
खूप चिपकू चिपकू झालं ना. आणि अजून एक आहे की जे की, अं, माझ्या आत्ता लक्षात आलं की खूप सारे लोक कमेंट टाकतील की तुमच्या घरात तर सुतक आहे आणि मग तू टिकली कसं काय लावते. ॲक्च्युली तीन चार दिवस झालं मी टिकली काय लावली नव्हती, पण झालं असं की मी, अं, माझ्याकडे कोणतीच रील्स राहिली नव्हती, बरेच दिवस झालं मी रील्स पण नाही शूट केले, अं, ह्या कामाच्या ह्याच्यात आणि गावी वगैरे गेलो त्याच्यामुळं रील्स पण, अं, शूट करायचे राहिलेले, काहीच नव्हतं टाकायला. सो म्हणून म्हटलं आज रील्स काढणं खूप महत्त्वाचं होतं माझ्यासाठी, म्हणून मग ह्या दोन साड्यांवरती रील्स काढल्यात. आणि रील्स म्हणजे टिकली तर आलीच, कारण विदाऊट टिकलीची रील नाही चांगली दिसत. जीन्स वगैरे असेल तर ठीक आहे, पण साडी असेल तर मग टिकली हवीच, असं आहे माझं. तर म्हणून मग म्हटलं की ठीक आहे आता असून द्यावं. तसं पण म्हणजे त्या जरी गावी त्या गोष्टी झाल्या असल्या तरी मी प-, पुण्यात राहिले तरी पण ते फॉलो करते. अं, तीन चार दिवस मी नव्हती लावली टिकली, पण मग आज माझा पण नाईलाज होता, कारण मला रील काढायच्याच होत्या, म्हणून म्हटलं ठीक आहे आता लावते टिकली, असं झालं. अं, तर आता काय करणार, नाईलाज आहे, जेवढं जमेल तेवढं तर आपण फॉलो करत असतो, अं, आहे की नाही बाबुळी? आणि आता एका मुलाचं डोकं बिकं पुसायचं आहे आणि आता त्याला घ्यायचं आहे स्टडी करायला. आता झाली आहे संध्याकाळ.
होय, स्टडी करायचं?
यस, म्हणजे त्याला स्टडी करायला खूप आवडतं, पण जेव्हा मी त्याच्यासोबत बसेल ना स्टडीला त्याच वेळेला त्याला आवडतं. तो एकटा नाही स्टडी करायला त्याला मज्जा येते, है ना बाबू? मम्मा असेल तरच तुला मज्जा येते ना? होय.
हम्म.
<laughs> हरामखोर,
परत
सॉरी.
<laughs> माझे तोंडातले शब्दच होते येतातच तोंडात, असं आहे. आणि हा हरामखोर ही काही शिवी म्हणून नाही देत मी, म्हणजे एक लाडाने म्हणतो ना आपण तसं वालं म्हणते, पण ठीक आहे, ते तुम्हाला करायचे ते वेगळं वाटत असेल तर. चला आता दादा तर दादांची तर लय चिडचिड झाली आहे. शंभू पप्पांना बोलो, दादा तर लय चिडचिड करत होते का तर त्यांना वरती छत्री, एक तर बाहेर आधीच पाऊस पडतोय, त्यातनं ते रील शूट करायला आणि त्यातनं ते पाण्याचं होतं, सो मी भिजत होते आणि तरी ते छत्री खाली उभे होते तरी पण ते चिडचिड करत होते माझ्यावरती, किती वेळ तुझं असं तसं. म्हणजे बायकोने रील करावं हे तर इच्छा आहे मनातनं, पण स्वतःला काही त्रास नको नको व्हायला, म्हणजे स्वतःला काहीच त्रास नाही झाला पाहिजे अशी इच्छा आहे. असं असतंय त्यांचं काम.
मम्मी धर गं ते
ए राहू दे तुझं ते, मम्माला मम्माला नाही म्हणलंस तू फ्रेंडशिप बँड?
धर ना. तू काय तू काय फ्रेंड आहे का?
मम्मी पप्पा फ्रेंड असतात, पहिले फ्रेंड्स तर तेच असतात.
थांब, अरे पकड तरी तू.
हम्म, दे. अरे थांब जरा, मी काहीतरी करते ना. आता शांत बसल. चला तर मग आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. टाटा बाय बाय. शंभडी बाय कर.
Bye bye.
Bye bye, good night.